Good morning, have a nice day India. तर मी ह्या चहामध्ये 2 ते 3 थेंब जिंद्याचं तेल टाकलेलं आहे. तर थोडीफार मला सर्दी झाली होती म्हणून. आणि हे जे जिंद्याचं तेल आहे हे लहान मुलांना दिलं तरी चालतं आणि मोठ्यांनी घेतलं तरी चालतं, कारण की त्यांनी सर्दी कशीही असो खूप खूप आराम पडतो. तर चला मग चहा घेऊ.
तर मी झाडून घेतलं, पूर्ण घर झाडले, गॅलरीत गेले. ढग खूप छान दिसत होतं म्हणून मी ते बघितलं आणि मग मी घरात आले, देवपूजा केली. देवपूजा माझी झालीच होती आणि मग मी परत गॅलरीत आले. तर मग मी बघितलं, वाव किती छान बायका मस्त गाडी शिकत होत्या. आणि मग ते बघितल्याच्या नंतर मी झाडांना पाणी टाकायला आले आणि संपूर्ण झाडांना पाणी टाकलं. आणि छोट्याशा मिरचीच्या झाडाला खूप मोठ्या मिरच्या होत्या. आणि मग मी भांडे घासले. भांडे घासल्याच्या नंतरून मुलांना उठा उठा म्हटलं तर ते काही उठतच नव्हते. मस्त झोपून TV चालू आणि वाजले 10. मग मी कपडे धुतले आणि वरती आले, कपडे वाळू घालत होती आणि समोरच सीडी होती. त्या सीडीवरती मस्तपैकी पक्षी एकसारखे रांगेत बसलेले होते. मग मी खाली आले तरीही मुलं काही उठलेच नव्हते. मग मी चिडले आणि मुलांना मारलं आणि उठा उठा म्हणत होती, पण ते काही उठलेच नाही. सुट्ट्या होत्या त्यामुळे झोपूनच राहिले. आणि मग मी फरशी पुसून घेतली. फरशी पुसल्याच्या नंतरून मग मी मशीनवरती बसले आणि पूर्ण ब्लाऊज शिवून घेतलं. आणि ब्लाऊज शिवल्याच्या नंतर आम्ही निघालो.
चला तर मग आता आपल्याला जायचं आहे देवीच्या पाया पडायला.
आणि मग आम्ही निघाल्याच्या नंतर पायऱ्यामध्ये मस्त कुत्रं बसलेलं होतं. मी त्याला दोन शब्द बोलले आणि मग मी पुढं निघाले. तर मग आता आम्ही निघालो आणि कार्तिकही आमच्यासोबत आला होता. मस्त सायकल चालवतो आणि 5 किलोमीटरवरतीच हरसिद्धी मातेचं मंदिर आहे, जवळच आलेलं आहे मंदिर आता. आणि मंदिराजवळ आम्ही आलो आणि ह्या मावशीकडून आम्ही नारळ घेतलं. तर 30 रुपयाला नारळ होतं, 40 रुपयाची पूजा दिली. नारळात पाणीच नव्हतं म्हणून आम्ही डबल नारळ बदलून घेतलं. मग दुसरं नारळ घेतलं, त्यात पाणी होतं, मग ते फोडलं आणि मग आम्ही पूजा करायला निघालो. आणि मस्तपैकी मग पूजा करायला निघालो. तिथे चप्पल काढली आणि ह्या इथे इतकी गर्दी असती नवरात्रात आणि प्रत्येक सणाला खूप गर्दी असती. हरसिद्धी मातेचं मंदिर आहे हे. आणि आज तर काहीच गर्दी नव्हती आणि मस्तपैकी माझं दर्शन झालं. शांततेत मी देवीची पूजा केली, देवी मातेला प्रार्थना केली, देवी मातेला वंदन केलं आणि मस्त मी देवी मातेशी दोन शब्दही छान बोलले, प्रार्थना केली आणि मग मी मंदिराच्या बाहेर निघाले. आणि पूर्ण मंदिराला चक्कर मारत मी पूर्ण देवांच्या पाया पडत पडत आम्ही निघालो बाहेर. हे बघा, इथे गणपतीची मग देवी मातेची पूजा केली, मग इथेही पूजा केली. आणि मग हे बघा, देवीच्या समोरच एक कुंड आहे, त्या कुंडामध्ये निळा कासव आहे आणि त्यामध्ये साप पण आहे, 2-3 कासव पण आहे. आणि मग विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात आल्यावर मी विठ्ठल रुक्माईच्या पाया पडले आणि लगेच मग बाहेर निघले. हा रस्ता पूर्ण मंदिराच्या बाहेर जाण्याचा आहे आणि हे इथे मस्त मंदिरासमोरच देवीसमोर नंदी आहे. इथं औदुंबराच्या पाया पडले आणि लगेच गणपतीच्या पाया पडायला आलो. इथे साईडलाच गणपतीचं मंदिर आहे. मग आता आम्ही गणपतीच्या पाया पडलो आणि मग बाहेर प्रसाद खात होतो.
हाय, हे हरसिद्धी मातेचं मंदिर आहे हरसूल इथे. हे हरसूल गावातलं हरसिद्धी मातेचं मंदिर. ही जी कुलकुणाची कुलदैवत पण आहे आणि तुळजाभवानी मातेची बहीण आहे हरसिद्धी माता. चला, आता आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे, थोडेसे फोटोशूट झालेले आहे आणि आता आपल्याला घरी जायचं आहे.
आणि आता आम्ही निघालो घरी. ही इथं देवी मातेची कमान आहे आणि आता आम्ही रोड क्रॉस केला आणि शाळेच्या दिशेने आलो घरी. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.